काही दिवस झाले मी काही लोकांचे बाईट बघतोय, विकास कामावर बोलतायत, टीका टिप्पणी चालली आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, सन्मान्य जे कोण आहेत पक्षाचे नेते मंडळी आता नवीन नवीन बाहेर पडत आहेत. एक नेते असे आहेत जे चराट्यात राहतात, आठ वर्ष झाली, त्यांच्या समोरचा रस्ता ते स्वतः करू शकत नाही. गावाच्या आजूबाजूचा स्वतःचा परिसराचा विकास ते स्वतः करू शकत नाही आणि ते म्हणतात आपण शहराचा विकास करणार आहे, ज्यांना लँड माफिया म्हणून ओळखलं जातं. लोकांनी याचा विचार करावा, या लँड माफियाला कितपत संधी द्यावी शहरात. काही लोक म्हणतात आमची सत्ता आली हो की आमदारांना कळेल विकास काय असतो. सन्मान्य दीपक भाईंमुळे Sawantwadi शहरात विकास होतोय, याच्या पुढे होणार. आणि सन्मान्य भाईंनी बराचसा निधी आमच्या Sawantwadi शहरासाठी दिला की ह्या मतदारसंघात दिलेला आहे. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करायच्या अगोदर दहा वेळा विचार करावा असे मी आवाहन करतो. प्रत्येक जे कोण टीका टिप्पणी करतायत नेते मंडळी, काही लोक गार्डनच्या मागे जेसीबी लावण्याचा प्रयत्न केला, ही सुरुवात झालेली आहे काही लोकांकडनं. जेसीबी लावून लोकांच्या जमिनीतून रस्ता द्यायचा हा प्रयत्न चाललेला आहे. त्याच्यामुळे येणारी ही निवडणूक दोन तारीख ही फार महत्त्वाची आहे. सगळ्या लोकांनी विचार करून ह्या निवडणुकीला उतरावं, या निवडणूक मतदान करावं, हे माझा सांगण्याचा उद्देश आहे. जे लोकांच्या जमिनी हडपून आज इकडे पोचलेले आहेत, काही लोकांना धमक्या देतात, प्रत्येक ठिकाणी लोकांवर जबरदस्ती करून जमिनी हडपल्या गेल्या, तुमच्याकडे पुरावे पण आहेत आणि येणाऱ्या काही दिवसांनी आम्ही हे पुरावे सादर करणार आहोत, हे व्हिडिओ आम्ही देऊ. त्याच्यामुळे लोकांच आहे आमचे सन्मान्य संजूभाईंनी याचा उल्लेख केला होता की मोती तलाव विकला जाईल, अन्य म्हणजे सातबारे चोरीला जाते, हा लोकांनी विचार करावा, एवढीच माझी विनंती आहे.
Sawantwadi शहरात त्यांनी कुठं घोटाळा केला?
बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे, लोक समोर यायला घाबरतात, लोकांना वाटतंय आम्ही जर बोललो तर कुठेतरी आम्हाला मारलं जाईल, आणि असं झालेलं आहे,
धमकी वगैरे दिली का?
अशा धमक्या पण दिलेल्या आहेत.